गाववाटाचा आजचा भाग थोडा वेगळा आहे. आत्तापर्यंत आपण सातारा जिल्ह्यातल्या जावळी तालुक्यातल्या सुंदर सुंदर गावांना भेट दिली. आंबावडे, मुनावळे, वासोटा हा संपूर्ण भाग तसा दुर्गमच म्हणावा लागेल. अजूनही या भागात तशा सुखसोयी नाहीत, पण याच भागातल्या काही लोकांनी दुर्गमतेकडे व्यवसाय म्हणून पाहिलं आणि एक वेगळीच सक्सेस स्टोरी जगासमोर आणली. कमी सुविधा असूनही सोशल मीडियाचा अचूक वापर करून स्थानिक लोकांनी एक युनिक रिसॉर्ट इथे उभं केलं आणि त्याला प्रचंड प्रतिसाद सुद्धा मिळाला. तसंच मंडळी, सरकारही या भागाचा पर्यटनाच्या दृष्टीने विचार करतंय आणि याच विचारात निर्माण झालाय एक खूप छान व्यवसाय, ज्यामुळे स्थानिक तरुणांना गावामध्ये रोजगार मिळाला. मित्रांनो, आजचा भाग नक्कीच तुमच्या बिझनेससाठी आणि बिझनेस माइंडला प्रेरणा देणारा असेल. तर मंडळी, आपण फायनली इथे पोहोचलो आहोत MTDC ला, कोयना जल पर्यटन केंद्र येथे. हे आहे सातारा जिल्ह्यात तालुका जावळी आणि मुनावळे या गावात. या गावात महाराष्ट्र शासनाने आपल्या सगळ्यांसाठी पाण्यात खेळायला खूप छान जागा इथे उपलब्ध करून दिली आहे. म्हणजेच वॉटर स्पोर्ट्स. इथे खूप वेगवेगळे स्पोर्ट्स आहेत जे मी आज स्वतः खेळणार आहे, तुम्ही बघालच. पण कायाकिंग, पॅरासिलिंग, नंतर बनाना बोट, खूप वेगवेगळे प्रकार इथे होणार आहेत आणि पाण्यात तुम्हाला खूप वेळ मजा मस्ती करता येणार आहे. तेव्हा तुम्ही पण इथे नक्की या. कुठे गोवा आणि इकडे तिकडे जायचं, आपल्या साताऱ्यात येऊयात आणि पाण्यात मजा करूयात. चलो.
काही वर्षांपूर्वी MTDCने महाराष्ट्रातील पर्यटकांसाठी काहीतरी वेगळं करावं, रोमांचिक करावं असा निर्णय घेतला. त्यातूनच या वॉटर स्पोर्ट्सची सुरुवात झाली. हे केवळ पर्यटकांना एक आकर्षक अनुभव मिळावा म्हणून नाही, तर स्थानिक नागरिकांना रोजगाराचीही संधी मिळावी म्हणून होतं. आणि हो, जर तुम्हाला अजून जास्त साहस हवं असेल तर तुमच्यासाठी जेटस्की राईड. संपूर्ण दिवस पाण्यात घालवल्यानंतर पोटात अक्षरशः कावळे ओरडायला लागले होते.
थांब जरा रे, चक्कर येते. सरळ होऊ दे मला आधी.
आणि आमची भूक भागवण्यासाठी पाण्याकिनारीच आम्हाला एक सुंदर जागा दिसली. त्या जागेचं नाव होतं वासोटा रिव्हर साईड रिसॉर्ट. तुम्ही कधी वासोटा बघायला आलात तर इथे नक्की या, कारण घरच्यासारखं जेवण, निसर्गरम्य वातावरण आणि अगदी आपुलकीचा स्टाफ. आजकाल नोकरी नाही म्हणून सगळे पुण्या मुंबईकडे जातात. गावामध्ये तरुण वर्ग कमी दिसायला लागलाय. पण अशातच सगळ्या चॅलेंजेसला तोंड देऊन श्री किशन भोसले आणि करण माळी यांनी या गावात हे रिसॉर्ट उभं केलं. आज या रिसॉर्टचा व्यवसाय अगदी छान पद्धतीने सुरू आहे. वीकेंडला तर इथे 100 ते 150 लोक असतात आणि रात्रीच्या वेळी तर वेगळीच पर्वणी असते.
आजच्या एपिसोडचे आपले स्पेशल गेस्ट माझ्यासोबत आहेत, त्यांचं आपण अगदी मनापासून स्वागत करूयात.
नमस्कार.
करण माळी सर आणि किसन भोसले सर. नदीच्या जवळ असलेली ही जागा आणि इतकी छान शांतता आमच्यासारख्या शहरातल्या लोकांना तुमच्यामुळे मिळते. सो या धाडसा मागचं आम्हाला पूर्ण इतिहास जाणून घ्यायला आवडेल, तुमच्याकडून खूप छान माहिती घ्यायला आवडेल, तर प्लीज आम्हाला सांगा.
नमस्कार.
नमस्कार.
मी करण माळी, हे किसन भोसले. आम्ही गेले 15 वर्ष मित्र आहोत, चांगले मित्र आहोत. ज्यावेळेस या गावामध्ये सरांच्या लग्नाला मी ज्यावेळेस आलो मुनावळे गावामध्ये, त्यावेळेस यांच्या लग्नाच्या वेळेस आम्ही हा निसर्ग बघितला मी. आणि मी त्यावेळेस म्हटलं की सर तुमच्या गावामध्ये स्वर्ग आहे. पण एक लक्षात आलं की एवढा निसर्ग गावात असताना त्याचं गांभीर्य कुठे घेतलं नाही. 2021च्या डिसेंबर महिन्यामध्ये परत या गावामध्ये येण्याचा योग आला आणि त्यावेळेस अतिवृष्टी झाली होती. कोल्हापूर, सांगली, सातारा हे सगळं पुराच्या विळख्यात वेढलेलं होतं. आणि मग सर म्हटले की सर हे गाव असं आहे की इथली लोकही भयभीत आहेत, अतिवृष्टी झाले, पूर परिस्थिती आहे. मग सरांनी काय केलं की ती सगळी आधी अरेंजमेंट केली, जिथं गाड्या जात नव्हत्या कारण बरेचसे पूल वाहून गेले होते. मग सरांनी बोटीतून, होडीतून माणसं गावागावात पाठवली आणि सांगितले की उद्या आपल्या गावामध्ये मदत येते. म्हणजे पुढच्या मुनावळे गावामध्ये आम्ही मदत केलीच, पण पुढचे जे कळकोशी असेल किंवा आंबवडे असेल ह्या गावामध्ये पण आम्ही मदत केली. आणि मग त्यावेळेस लक्षात आलं की हा निसर्ग सरांच्या लग्नात बघितलं त्याच्यापेक्षा जास्त आहे, कारण त्यावेळेस फार कमी कालावधीसाठी मी आलो, 1-2 तासासाठी वगैरे आम्ही होतो. पण नंतर ज्यावेळेस सरांसोबत फिरलो, हा निसर्ग बघितला, तर याच्या प्रेमात पडलो.
आणि खरोखर खूप छान आम्हाला रिस्पॉन्ससुद्धा भेटला, जेणेकरून आत्ताच्या कंडिशनला पूर्ण महाराष्ट्रातील ऑल जो क्राऊड आहे तो आमच्यापाशी येतो, जेणेकरून ऑनलाईन आमची संपूर्ण मार्केटिंगवरती पूर्ण कस्टमर इथे येत आहे. आम्ही तुमच्या माध्यमातून एवढं पण सांगू शकतो की आमचं वासोटा रिव्हरसाईड रिसॉर्ट गुगलला जर सर्च केलं तर त्याचे जे रिव्ह्यूज आहेत ते बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की खरोखर रिसॉर्टबद्दल सगळ्या गोष्टी ह्या तुम्हाला परिपक्वच भेटणार आणि चांगल्या प्रकारेच भेटणार.
मी अगदी खरं सांगायचं, मला मुनावळे हे गावच माहिती नव्हतं. आज मला माहिती नसून सुद्धा मी जितके दिवस इथे राहते तितके दिवस मी रोज वेगवेगळ्या प्रकारचे लोक इथे बघितले.
राईट.
म्हणजे वयोमानानुसार ऍक्टिव्हिटीज जेवढ्या तुम्ही तुमच्या इथे आहेत त्या. सो हे सगळं तुम्हाला असं का वाटलं की मुनावळेमध्ये लोक येतील, आपल्या इथे राहतील आणि टेंट वगैरे, म्हणजे हे खूप ऍडव्हान्स आहे अगदी खरं सांगायचं या भागांसाठी, असं मला सांगायचंय.
मॅडम, जर तसं बघितलं तर रिसॉर्टमध्ये येणारा प्रत्येक पर्यटक, म्हणजे मगाशी मी बोललो होतो की महाराष्ट्रातून प्रत्येक ठिकाणावरून येणारा इथं जो पर्यटक आहे तो निसर्गात तर राहण्यासाठी येतो, परंतु आल्यानंतर त्याचं मन सॅटिस्फाईड व्हायला पाहिजे. आणि याच्यासाठी आम्ही छोटे छोटे इव्हेंट्स पण घेत असतो, म्हणजे जेणेकरून म्युझिक चेअर, कराओके किंवा ग्रुप डान्स.
बरोबर.
आणि हे सगळं करत असताना त्यांचा पूर्णपणे एक दिवस, एक दिवस एक रात्र हे एन्जॉयमेंटमध्ये गेली पाहिजे, याच्यासाठी आम्ही पुरेपूर प्रयत्न सुद्धा करत असतो. हे करत असताना <laughs> नक्की नक्की नक्की.
विचार करून, पूर्ण विचार करून, महत्वाची गोष्ट.
आणि हे करत असताना आमच्या रिसॉर्टचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे, येणारा प्रत्येक पर्यटक पोटातून सुद्धा खुश झाला पाहिजे.
वा वा. हो. <laughs>
आणि आमचं पहिलं टार्गेट हेच असतं की येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला चांगल्या प्रतीचं जेवण भेटायला पाहिजे आणि याच्याकडे आम्ही जास्त लक्ष देत असतो. ज्या ठिकाणी तुम्हाला जेवण चांगलं भेटेल ती तुमची ट्रिप अविस्मरणीय राहते.
हो.
म्हणून आम्ही सांगतो की वासोटा रिव्हरसाईड रिसॉर्टला भेट का द्या, तर तुम्हाला इथं आल्यानंतर इथलं लोकेशन, इथली सर्व्हिस, दुसरी गोष्ट इथलं जेवण, जे ॲक्टिव्हिटीज आहेत ते तुम्हाला चांगल्या प्रकारेच मिळणार आहेत. आणि याच्यासाठीच आम्ही प्रत्येक पर्यटकांना म्हणतो की तुम्ही या ठिकाणी यायलाच पाहिजे.
तुम्ही या गावात येऊन गेल्यानंतर, मी आता आठवड्याला शनिवारी मोस्टली येतो, मी येऊन गेल्यानंतर मला वाटतं किती जेन्युइन माणसं आहेत, कारण ही माणसं आज शहरामध्ये बघायला मिळत नाही. परमेश्वराच्या कृपेनं आम्हाला याच्यात यश पण मिळतंय बऱ्यापैकी.
अरे.
तर एवढं मोठं प्रोजेक्ट तुमचं आहेच, ज्याबद्दल आता आपण बोलतोय, जिथे बसून आम्ही सगळं हे बोलतोय. याच्या व्यतिरिक्त मला असं कळलंय की तुमचे अजून काही छान छान बिझनेस आहेत, तर त्याबद्दल थोडं सांगा.
जसं सरांच्या गावामध्ये आम्ही रोजगार निर्मिती केली, तसाच इंटेन्शन माझ्या गावामध्ये मी फॅक्टरी काढली कॉस्मॅटिकची, वेदांकुर इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड नावानं. तिथं साबण निर्मिती होते, आंघोळीचा साबण निर्माण होतो आणि तो तयार झालेला साबण आम्ही देशभर, मग त्याचं कॉर्पोरेट किंवा रजिस्टर्ड ऑफिस आम्ही कोल्हापूर केलं. शिवाय माझी अजून एक फर्म आहे वेदांकुर हेल्थकेअर म्हणून, त्याच्यामध्ये आम्ही आमची जे प्रोडक्ट माझ्या मॅन्युफॅक्चरिंग किंवा माझ्या प्लांटमध्ये मॅन्युफॅक्चर होत नाहीत ते आम्ही आउटसोर्स करतो. अजून एक फर्म आहे ती श्री इंटरनॅशनल सेल्स कॉर्पोरेशन, त्याच्यामध्ये आम्ही डिस्ट्रीब्युटरशिप आहेत स्टेट लेवलच्या वगैरे मेडिसिनच्याच आयुर्वेदिक, आणि ते आम्ही डिस्ट्रीब्यूट करतो तेही पॅन इंडिया.
अच्छा, ओके. वा वा.
आणखीन एक मग मराठी उद्योजकांसाठी आम्ही एक फर्म काढली वेदांकुर बीज कन्सल्ट, म्हणजे बिझनेस कन्सल्टन्सी. पुढे एक नवीन जनरेशनला ही गोष्टी आम्ही पुढे कॅरी फॉरवर्ड करावी म्हणून ही फर्म नवीन जस्ट 1 जानेवारी 2025ला ही वेदांकुर बीज कन्सल्टन्सीची आम्ही स्थापना केली.
तुम्हाला पण नवीन नवीन छान छान काही बिझनेस करायचे असतील, ते खूप सोपे झालेत जसं सरांनी सांगितलं तसं तुम्ही नक्की प्रयत्न करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इथे नक्की या वासोटाला, तुम्हाला किल्ल्यावर पण जाता येईल. मी जसं मगाशी सांगितलं तसं इथे नक्की या, इथलं जेवण जेवून जा, घरचं जेवण आहे, खुश होऊन जा. इथे अनेक वेगवेगळे लोक तुम्हाला खूप छान छान लोक इथे दिसतील. आणि मला असं वाटतं की दादा इथे असतातच, त्यामुळे दादांची तुमची भेट होईलच. हे सर असतील तर या सरांशी पण भेट होईलच. आणि हो, वेदांकुर त्याचं पण थोडंसं ॲमेझॉन आणि याच्यावरती बघा नक्कीच. Thank you so much. आजचा गाववाटाचा एपिसोड तुम्हा सगळ्यांना कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या अनुश्री फिल्म्सला सबस्क्राईब करा, आमच्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, म्हणजेच आमचे पुढचे सगळे एपिसोड तुम्हाला नक्कीच दिसतील. आणि हो, वासोटाला एकदा नक्की या.
आज या डोंगरा प्रदेशात यशस्वीरित्या पर्यटन व्यवसाय उभा राहिलाय. असं वाटतं की कोयनेच्या या भागाकडे कनेक्टिव्हिटी नसणं हा या भागाचा ड्रॉबॅक नाहीये. खरं तर हीच दुर्गमता आपल्याला निसर्गाचा एक निखळ आनंद देऊन जाते. गाववाटाच्या पुढील आणि या पर्वातल्या शेवटच्या भागात आपण खिरखंडी येथील श्री नारायण महाराज मठ आणि एक खास गाव बघणार आहोत, जिथे 4 ते 5च कुटुंब राहतात.